नमस्कार महाराष्ट्र, Anna baba's kitchenमध्ये आपले सर स्वागत आहे. मित्रांनो, आता काही सर आपल्याकडे मकर संक्रांत हा सण फार मोठा असतो महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राबाहेर. दुसरं, आता सुंदर योग आलेला आहे मकर संक्रांतीचा की त्यादिवशी षष्ठशिला एकादशी, संत निवृत्तीनाथ महाराजांची यात्रा त्र्यंबकेश्वर आणि मकर संक्रांत, फार सुंदर असा योग आलेला आहे. तर आपण आज बनवणार आहे तिळीची चिक्की आणि तिळीचे लाडू. म्हणजे आपलं एकच एपिसोड होईल, लाडू आणि चिक्कीचा वेगळा होणार नाही. तत्पूर्वी मला काही गोष्ट सांगायची आहे उद्या म्हणजे मकर संक्रांतीकरता. मित्रांनो, सगळ्याला खूप खूप शुभेच्छा मनापासून. आपल्या नेणं नवीन सुखा समृद्ध जावं. दुसरं, उद्या आपलं तीळ संक्रांतीला आपण पतंग उडवणार आहेत. शक्यतो नायलॉन म्हणजे वापरू नका, कारण का होतं, पशु पक्षी प्राणी जाणारे माणसं, कारण या दोऱ्यामुळे का खूप हानी होते. आपला जसा जीव आहे तसा सृष्टीभर परमात्म्याने जीव बनवलेला आहे, त्यांचा जीव जाणार आणि साधा दोरा आपला पतंगाला वापरा, ही विनंती. क्षमा करा. रामकृष्ण हरी. आता आपण मी घेतली तीनशे ग्रॅम सफेद तीळ, पाहून घ्या, एकदम भारी गावरान तीळ आहे आमच्या गावाकडची. मी घेतलं सफेद तीळ घेतली आहे गावरान, हे बघा गावरान तीळ आहे, घेतली तीनशे ग्रॅम चिक्की चिक्कीसाठी आहे. मी गुळ घेतला आहे पाचशे ग्रॅम, म्हणजे अर्धा किलो गुळ. गुळ आपला गावरानी आहे हा, म्हणजे का म्हणता केमिकल गुळ नाही आहे. हा गुळ खानदेशमधला आहे, पाचवीवरून आम्ही परवाशी आणला, परवा आणला. आमच्या गावाला यात्रा होती भैरवाची, तिथून आम्ही गुळ आणलेला आहे. त्यात मी शेंगदाणे घेतले शंभर ग्रॅम, कारण चिक्की म्हणतो ना थोडे शेंगदाणे वापरायचे, म्हणजे कसं चिक्कीला भरभक्कम बाजू येते. त्यासाठी मी घेतलेलं आहे थोडा मी एक एक ग्रॅम पाकामध्ये बॅकिंग पावडर मारणार आहे. तर आपण तयारी करूया. परत आपण शेंगदाणे भाजू, मग तीळ भाजू. आता पुढचं आपलं कार्य आपण सुरू करू. आता आपण गॅस पेटवलेलं आहे. कढई कढई लोखंडाची, शक्यतो साखरचा पाक असो गुळाचा असो, हा लोखंडी कढईच करावा, पाक चांगला होतो, नासत नाही. कारण शेंगदाणे तीळ सुद्धा काही गोष्टी शेंगदाणे भाज कढई याच कढई भाजायचं, तर आपल्या मंद आचेवर शेंगदाणे भाजणे, आपल्याला असं काळे करायची नाही. तर आपण शेंगदाणा टाकू शंभर ग्रॅम शेंगदाणे आपले, आपल्या मंद आचेवर भाजणे, शेंगदाणे मंद आचेवर भाजायचे, कारण जास्त मोठा घास केला ना शेंगदाणे जळून जातात, म्हणजे फोतरे निघत नाही. मग जेवढे मंद आचेवर भाजल ना फोतरं पटकन निघतं. झाले शेंगदाणे भाजून आपले. आता आपण शेंगदाणे काढू, त्याचे फोतरे काढून आपण दळू याला. आता तीळ सुद्धा मंद आचेवर भाजून घेऊ. तीळ भाजताना आपल्याला असं काळी करायची नाही, बाकी ध्यान ठेवायचं.
आपला गॅस मंद आहे, मंद आचेवर भाजणी. तीळ आपण घेतो तीनशे ग्रॅम, शेंगदाणे शंभर ग्रॅम आणि पाचशे ग्रॅम आपल्याला गुळ घ्यायचा आहे. तर आपण लाडू जे म्हणू दादांनो, मित्रांनो, मायबापांनो आणि आमच्या माता आणि भगिनींनो, तर आपल्या अशाच प्रकारचं आपलं लाडू सगळी बा तीळ तीळ शेंगदाणे भाजायचे आणि त्याच प्रकारे आपलं गुळ घ्यायचं आहे. जेवढं आपण मटेरियल घेतलं तेवढंच आपलं साहित्य वापरायचं आहे लाडूसाठी बी. हे बघा, अशा प्रकारे तीळ भाजणी आपल्याला, काळी करायची नाही, लाल बी करायची नाही, कारण का तीळ भाजून घ्यायची, कारण तीळ शास्त्र असं आहे, तत्व आहे, गुणधर्म असं आहे, तीळ भाजल्याशिवाय तीळ गोड लागतच नाही. मग कधी तीळ चटणी करा, भाजी करा, तीळ भाजून पावडर करून वापरा. तीळ दळायची नाही बरं काही, फक्त आपले शेंगदाणे दळायची. शेंगदाणे का जर टाकायची त्याच्यामध्ये की चिक्की चिक्की सॉफ्ट आली पाहिजे आणि चिक्की धरली गेली पाहिजे गुळामध्ये, म्हणून शेंगदाणे आपले वापरणे. कारण तेल दोघांना बी, शेंगदाण्याला तेल, याला बी तेल आहे. हिला आपण दळायची नाही, आपल्या अखंड ठेवायची. आता आपण गुळाचा पाक बनवूया, कारण लोखंड कडे असल्यामुळे आपण त्या तीळ वगैरे शेंगदाणे भाजले. आता हिला आपण धुवून घेऊ, म्हणजे काळापणा निघून जाईल. आपण गुळ टाकू, फक्त आपल्या गुळ वल्ला करायचा, एवढंच पाणी टाकणे. जय श्रीराम. बस एवढंच पाणी घेणं आहे, फक्त गुळ वल्ला करायचं आहे. चाचणी आता उकळली, थोडे बारीक खडे बाकी आहे, तर आपल्याला मंद गॅस करणं आहे. जास्त जोरात गॅस जास्त जोरात गॅस केला ना गुळ खाली लागून जाईल, आपला जो पाक आहे गुळाचा हा काळा पडेल. म्हणून आपल्याला बारीक मंद आचेला पाक शिजवणे. आता आपण चाचणी कशी ओळखायची? आता मी गॅस बारीक करतो जरा, अजून मंद करतो. आता पाक कसा ओळखायचा आचार्य भाषेत, आम्ही काय करतो, असं मध्ये बोट घेतो आणि अशा प्रकारे पाक बघतो, पाक झाला किंवा नाही. खूप गरम आहे. हे बघा, आपली चाचणी होत आलेली. आता आपण काय करतो, अशा हातावर घेतलं ना बा, फेत घालं बा, जाड फेत, बारीक जाड आलं बा, आलं ना. आता आपला पाक झालेला आहे. तार तुटता बघा, अशा एकदम चिक्की चिक्की आणि गुळ झाला बा, आपला पाक झाला. ताटाला आणि लाटण्याला तेल लावून घ्यायचं बा, हे लाटणंसुद्धा आहे, तेल तेल आपण थोडं तेल लावून घेऊ, म्हणजे काय आहे ना चिपकणार नाही. कारण आपल्याकडे काय अशी मशीन नाही कटर म्हणून काय कटिंग आपण टाकून कटर करू, कारण आपण तेल लावलं ना चिपकणार नाही.
अशा प्रकारे तेल आपण लावून ठेवलेलं आहे. आता आपला पाक झालेला आहे. ही बेकिंग पावडर आहे, आपल्याला थोडी देणी, एक ग्रॅम बी नाही, सहा हजार नगभर नगभरांचा तशी आपल्याला देणी. ती का द्यायची? थोडी चमकीन आपल्या म्हणून द्यायची. बा पाकाला चमक आली बा. आपण देऊ आता कूट प्रथम. हे बघा, आता आपण देऊया तीळ. याला मस्त एक जीव करणं आहे आपल्याला. आपला होता उरलेत कूट, मी मुद्दाम ठेवला होता, कारण वरून टाकावं लागतो आपल्याला परत. चासणी खूप गरम आहे, तर आपल्याला थोडी तिला थंडी होऊ द्यावं लागेल. तीळ आपली याच्यावर काढून घेऊ. मित्रांनो आता बघा, आपण टाकलं आपलं सार. आता आपण याला आहे ना थोडं लाटणं मारून घेऊ, म्हणजे आपल्याला जाळ ठेवायची नाही, चिक्की आपल्याला पातळ करायची. म्हणजे पातळ लाटलं ना पटकन गारबी होती ती, कारण गुळाचा पाक या साखरेचा नाही. अशा प्रकारे लाटून घ्यायचं. हिला गरम गरम कापायचं बरं का आपल्याला नंतर. हे बघा लाटून झाली आपली आता, कारण कडक झाल्यानंतर आपल्याला कापता येणार नाही, तर आपण कट करूया आता. थोडी ताकद लागणार आहे कापायला, ताकद लावायची थोडीशी, कारण गुळाचा पाक या. चिक्की म्हणजे चिक्की Anna baba kitchenची. हे बा लगेच सुटले बा, लगे वडी वडी मोकळी झाली. हे बा कशी मोकळी झाली बा, एकदम कडक. हे बा तुम्हाला वाजून दाखव तुम्ही ताटावर, आवाज येईन बा. हा हे बघा, अशी आपली चिक्की कापली गेली. तिला आपण गार होऊ देऊ. आता गार झालं तुम्हाला एकदम अशी मोकळी मोकळी करून दाखवतो एकदम डायरेक्ट. आणि आहे मित्रांनो, एक हात जोडून विनंती, खूप मायबापा विनंती, तुम्ही माझ्यासाठी फार मोठं दैवत आहे. कारण प्रेक्षक म्हणजे दैविक असतं कलेचं, एका कलाकाराचं. म्हणून एक सांगणं विनंती महाराष्ट्रात महाराष्ट्राबाहेर की माऊली कलेचा अपमान करू नका. कारण कलेचा अपमान केला म्हणजे परमेश्वर नटराजाचा अपमान होतो बरं का, आणि अन्नपूर्णाईचा अपमान होतो. म्हणून कलेचा अपमान करू नका. काय बोलायची माफ करा. आता आपण आपली चिक्की काढून घेऊया. मित्रांनो, दादांनो आणि आईबापांनो आणि माझी आई आणि बहिणींनो, ही झाली चिक्की आपल्या. आता हे बघा चिक्की, तिळी चिक्की फार सुंदर आहे. गुळाचा पाक करूया मित्रांनो. आपण लाडू थोडे तीळ भाजून घेऊ आणि शेंगदाणे भाजून घेऊ. तर आपल्या मंद आचेवर शेंगदाणे भाजणे, आपल्याला असं काळे करायची नाही. तर आपण शेंगदाणे टाकू, शंभर ग्रॅम शेंगदाणे आपले झाले शेंगदाणे भाजून आपले. आता आपण शेंगदाणे काढू, त्याचे फोतरे काढून आपण दळूया. आता आपण तीळसुद्धा मंद आचेवर भाजून घेऊ. तीळ भाजताना आपल्याला असं काळी करायची नाही, बाकी ध्यान ठेवायचं. हे बघा, अशा प्रकारे तीळ भाजणी आपल्याला, काळी करायची नाही, लाल बी करायची नाही. आता आपण लाडूचा आपण तीळ वगैरे आपण भाजून घेतले, शेंगदाणे भाजून घेतलेले. आता आपण आहे ना गुळाचा पाक करूया. आता लाडू आपण घेतले अडीचशे ग्रॅम तीळ, तिला आपण अडीचशे ग्रॅम गुळ वापरणार आहे. हे बघा, मी याला कापून घेतो, आता फोडून घेतो, तुम्हाला पाक दाखवतो. तुम्हाला पहिले पाक दाखवला आहे ते बघ, थोडं ताईट पाक घ्यायचा लाडूला, लाडू वळले पाहिजे आपले. आपण थोडं जास्त पाणी द्यायचं नाही आपल्याला, थोडं पाणी द्यायचं आहे, बस एवढंच पाणी द्यायचं आहे. कारण पाक करताना की पाणी अवश्य वापरायचं, कारण कोणतेही पदार्थ साखरेचा गोड पाण्यात मिक्स आला पाहिजे. पाक घेऊ. आणि या तुम्ही म्हणशील बाबा अभंग का आणि, कारण आपला दोन पदार्थ असल्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा होईल म्हणून मी अभंग घेतला नाही, त्याबद्दल क्षमक्ष. लाडूचा पाक आपला आता तयार होईल. तरी आता आमची आचारी पद्धती हातावर घ्यायची, तरी परत लाडूच पाक आणतो, कारण चिक्कीपेक्षा थोडा उंच घ्यायचा आपल्याला पाक. हं, पाणी घेतलं आपण, आपण दोन थेंब टाकू पाकाचे. जर आतमध्ये पाक कडक झाला तर आपला लाडू झाला. हे बघा, पाक आपला कडक झाला आहे, म्हणजे गोळी तयार झाली. बघा, चिकटणी चिपकत नाही हाताला. तर आपला पाक झालेला आहे. याला उतरून पाक झालेला हा गरम पाक आहे, तर आपल्याला थोडं थंड करून घेणे. झाला पाक आपला, थोडं गार करून घेऊ. हे बघा शेंगदाणे कुठं भाजलेला, हा पन्नास ग्रॅम आहे, मी पन्नास ग्रॅम घेतला, असं घेतला. तीळ आपली बघा
चांगला लागते का खायला?
लागले तर परत टाकू आपण. सगळे टाकून देऊ आता आपण. बघा खरा बी घेतला आपण अडीचशे ग्रॅम तीळ, पन्नास ग्रॅम शेंगदाणे. हिला गुळ का कमी वापरला की आपला लाडू भान लागतात. चिक्कीला गुळ काय वापर जास्त वापरला की आपल्या वड्या झाल्या पाहिजे म्हणून चिक्कीला आपण गुळ जास्त वापरला. थोडं आपल्या हाताला पाणी लावायचं आहे, कारण पा चा गरम असल्यामुळं थोडं साधारण पाणी लावायचं आहे. बघा लाडू घ्यायचा, गरम गरम बांधायचं का, कडक झाला बांधता येणार नाही. बघा लाडू परत थोडं हाताला पाणी लावायचं. हे बघा हाताला पाणी लावायचं परत थोडंसं नॉर्मल गरम गरम पाण्याचा, कारण आज जर कडक झाला लाडू वळ लाडू होणार नाही. म्हणजे बाबा का असं तुम्हाला लाडू जमले आम्हाला का बरं जमले नाही. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचा तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, आमच्याशी प्रेम करा सदैव. आणि माणसाचा जन्मच प्रेम दशा झालेला हो. हे बघा संपली कढई, किती फटकन लाडू बांधले बघा मी. तीन मिनिटात लाडू बांधले, तीन मिनिटात बांधले एवढे लाडू तीन मिनिटात. मित्रांनो हे झालं आपले तिळगुळाचे लाडू. याच्यात फक्त शुद्ध गुळ, पाणी आणि भाजून घेतले तीळ आणि शेंगदाणे, तरी आपला लाडू फार सुंदर झाला. आणि लाडू हा कडक नाही नरम होईना, खातात पाणी, अशा प्रकारे आपला लाडू झाला. तर आपलं वाक्य आहे, मी बनवले मी खाणार, सहकुटुंब सहपरिवार मी खाणार, तर तिळगुळ असल्यामुळं तुम्ही तिळगुळ घ्या, गोडगोड बोला. आणि परत तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा.